मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईत उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस. महाराष्ट्रातून लाखो मराठा आंदोलक गाड्या घेऊन मुंबईत दाखल झाले आहेत. याच दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबईत सुरू असणाऱ्या मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंना मुंबईतील मराठा आरक्षणाबाबत प्रश्न विचारला. मुंबईत गेल्या 2 दिवसापासून मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय, असा सवाल राज ठाकरेंना विचारण्यात आला. यावर मराठा मोर्चा आणि आरक्षणाबाबत सर्व गोष्टींची उत्तर एकनाथ शिंदेच देऊ शकतील, असं राज ठाकरेंनी सांगितलं. मनोज जरांगे परत का आले याचंही उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा. एकनाथ शिंदे मागच्या वेळी नवी मुंबईत गेले होते, त्यावेळी त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आले या प्रश्नाची सगळी उत्तरं एकनाथ शिंदे देतील, असं म्हणत राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना एक प्रकारे कात्रीतच पकडलं.
दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय या गोष्टीकडे?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळी सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल, हे सगळेच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आता निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या.
झालं.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.